लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांच्याकडे निवडणुकीच्या निकालापूर्वी किंगमेकर म्हणून पाहिलं जात होतं. मात्र आता त्यांच्यासमोर पक्षाची मान्यता आणि पक्षचिन्ह वाचवण्याचं आव्हान असणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निकालात महायुतीला महाकौल मिळाल्याचं दिसून आलं. महायुतीच्या झंझावातात अनेक पक्षांची वाताहत झाली. यामध्ये राज ठाकरेंच्या मनसेला मोठा फटका बसलाय. मनसेने एकशे अठ्ठावीस जागांवर उमेदवार दिलेले होते, मात्र त्यांच्या पक्षाचा एकही आमदार विजयी होऊ शकलेला नाही. आता राज ठाकरेंच्या मनसेची मान्यता रद्द होण्याची शक्यता असून त्यांचे पक्षचिन्ह इंजिनही धोक्यात आलेले आहे. पक्षाची मान्यता कायम राहण्यासाठी किमान तीन आमदार निवडून येणे आणि तीन टक्के मते मिळणे आवश्यक होते. आमदार निवडून न आल्यास एकूण मतदानाच्या आठ टक्के मते मिळणे आवश्यक होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत मनसेला केवळ एक पूर्णांक आठ टक्के मते मिळाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांच्याकडे निवडणुकीच्या निकालापूर्वी किंगमेकर म्हणून पाहिलं जात होतं. निवडणुकीनंतर भाजपच सरकार स्थापन करेल आणि देवेंद्र fadnvis च मुख्यमंत्री होतील. त्याचबरोबर राज्य सरकारमध्येही किंगमेकरची भूमिका आम्ही पार पाडणार आहोत, असं राज ठाकरे निकालाआधी म्हणत होते. पण निकाल लागल्यावर राज ठाकरेंना धक्का बसलाय. राज्याच्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाला एकही जागा मिळू शकली नाही. त्यांच्यासाठी हा धक्का असून प्रादेशिक पक्षाची आणि पक्षाच्या चिन्हाची मान्यताही त्यांच्या हातून जाऊ शकते. त्यांच्या पक्षाचं चिन्ह हे रेल्वे इंजिन आहे, जे गेल्या तीन निवडणुकांमध्ये अपयशी ठरलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली तेव्हा दोन हजार नऊ मध्ये झालेल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं तेरा जागा जिंकल्या. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये केवळ एकच आमदार मनसेतून निवडून आला. मात्र यावेळी पक्षाचं खातं देखील उघडलं नाहीये. राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे स्वतः माहीम विधानसभा मतदारसंघातून पराभूत झाले असून ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. अमित ठाकरे यांना पहिल्याच निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं असून हा राज ठाकरेंसाठी मोठा धक्का मानला जातोय. तर विधानसभा निवडणुकीनंतर आता पक्षासमोर अस्तित्वाचं संकट उभं राहिलंय. विधानसभा निवडणुकीत मनसेला केवळ एक पूर्णांक पंचावन्न टक्के मते मिळाली होती. त्यामुळे आता मनसेचे निवडणूक चिन्ह काढून अपक्षांना देण्यात आलेल्या चिन्हामधून निवड करावी लागणार असल्याचं नियम तज्ज्ञांचं म्हणणं आहे. नियमानुसार एखाद्या पक्षाला शून्य किंवा एक जागा मिळाली आणि मतांची टक्केवारी आठ टक्के असेल तर त्याला प्रादेशिक पक्षाची मते मिळतात. यासोबतच दोन जागा आणि सहा टक्के मतांचा नियम आहे. याशिवाय तीन जागा मिळण्यासाठी तीन टक्के मते हाही प्रादेशिक पक्षाच्या मान्यतेचा आधार मानला जातो. गेल्या तीन निवडणुकांमध्ये मनसेनं यापैकी एकही निकष हा पूर्ण केलेला नाही. Bureau report, Nashik news, Nashik.